नमस्कार, माझं नाव दिशा आहे. पुस्तक गप्पामध्ये तुमचं स्वागत आहे. पंधरा दिवसांपूर्वी माझ्या दादांनी एक पुस्तक वाचलं होतं, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ केला होता. आज माझ्या दादांनी परत एकदा एक पुस्तक वाचलंय, तर आपण त्या पुस्तकाविषयी जाणून घेऊ. तर तू कोणतं पुस्तक वाचलं आहेस?
तर अ, मी एक होती माया हे पुस्तक वाचले. हे पुस्तक अनंत सोनवणे यांनी लिहिलं आहे. तर अ, हे पुस्तक एका खऱ्याखुऱ्या वाघिणीवर लिहिलं आहे. ती अ, त्याच्या ज- जन्मकथेपासून तर तिच्या शेवटपर्यंत हे पुस्तक आहे. तर तिचे अ, आयुष्यात काय, मायाच्या आयुष्यात काय काय प्रॉब्लेम्स आले, तिला कोणी कोणी तिच्या आई पप्पांचं काय काय साथ मिळाली वगैरे. तर हे पुस्तक Tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान यांनी प्रकाशित केलं आहे. तर अनंत सोनवणे ह्या लेखकांनी अ, बरेच वाईल्ड फोटोग्राफर्स यांच्याकडून फोटोज जमा करून ह्या पुस्तकात दाखवले आहे. तर अ, हे पुस्तक मला खूपच आवडले, कारण की याच्यामध्ये खूप अ, घटनेनुसार फोटो आहेत. समजा आता अ, उदाहरण घेऊ जन्मकथा, तर अ, तिच्या छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत हे सगळे फोटोज इथे दाखवले. तर अ, खूप आवडले, हे तुम्ही नक्कीच वाचा.
मायाचं बालपण कसं होतं?
तर अ, मायाचं बालपण, तिला अ, दोन बहिणी आणि एक तिला भाऊ होता. तर तिच्या आईचं नाव लीला आणि बाबांचं नाव हिलटॉप मेल. तर अ, माया त्यातली एक अ, धाडसी आणि एकदम मस्तीखोर मुलगी होती. आणि तिचा जो भाऊ होता पांड, त्याचं नाव पांडू, तो एकदम घाबरट होता. तो आईला सोडून कुठेच जायचा नाही. तर अ, तिला फॉरेस्ट डिपार्टमेंटनी तिला टी ट्वेल्व हे नाव दिलं. एका दिवशी काय झालं की अ, तिची आई बाहेर गेलती आणि हे अ, तिच्या मागे जात होते शिकारीला. तर अ, त्यातली ते अ, माग ती एकदम अ, खोडकर होती, आधीच सांगितलं तुम्हाला सांगितलेलं. तर अ, मायानी तिच्या अ, भावाला असं घाबरवलं की भो केलं आणि आणि तो डचकला आणि आईकडे गेला आणि आईने तिला असं असं पंजानी तिला असं हळूच मारलं. तर अ, मला असं वाटतंय की अ, माया ही गवतामध्ये लपली आहे आणि जर पांडू भाऊ चाललाय तर अ, मायाशी असं हळूच हळू तिला जाऊन टचकवलं अ, आणि ती पांडूने तिच्या आईला सांगितलं नाव, लीलाला जाऊन सांगितलं नाव. तर लीलानी तिचा अ, पंजा काढून आणि असं हळूच मारलं. अशी ती खोडकर होती माया.
पुढे काय झालं?
तर पुढे ती तिचा अ, जो पप्पा आहे तो अ, तिच्याबद्दल काही फारसं लिहिलं नाही. तो पण काहीतरी याच्यामुळे कारणामुळे मेलता. आणि त्याची आई जेव्हा मेलती त्याचा पोस्टमॉर्टम करून तिला त्या पोस्टमॉर्टम निघाले की त्याला साप चावून मृत्यू झालाय.
तर अशी ती अनाथ झाली. तर ती अनाथ झाल्यापासून तिची जे बहीण भाऊ आहेत त्यांचं जास्त काही लिहिलं नाहीये. ते असं वाटतंय की तिचे बहीण भावांना कोणीतरी वाघाने मारून खाल्लं असेल, नाहीतर ते आपल्या आपल्या दुसऱ्या टेरिटरीत गेले असेल राहायला स्वतःची. तर माया तिथेच राहिली आणि मायाने तिच्या आई लीलाची टेरिटरी सुरक्षित ठेवली.
तिचे आई वडील मेल्यानंतर काय झालं?
तर तिचे आई वडील मेल्यानंतर तिने ती टेरिटरी सुरक्षित ठेवली होती. तर तिथून एक गब्बर गब्बर नावाचा एक वाघ आला आणि ते गब्बरचं चित्र ह्या पुस्तकात पण आहे. तर तो आल्यानंतर त्यांनी पहिल्या मायाकडे बघितलं आणि माया आणि गब्बरनी त्यांचे पिल्ल झाले. पिल्ल झाल्यानंतर मग गब्बर तिथून निघून गेला आणि मायाला आता स्वतः स्वतः शिकार करायची आणि पिल्लांना पण सांभाळायची ही जबाबदारी आली. तर एके दिवशी काय झालं की माया रानकुत्रे शिकार करायला गेली आणि रानकुत्रे काय करतात की वाघाचे पिल्ले खातात त्यांना त्यांच्यावर अटॅक झाल्यावर. तर तसंच झालं, माया गेली एका रानकुत्रे शिकार केली आणि येते तेव्हा त्याला कळालं की तिची पिल्ले मेलेत आणि ती खूप अशी आवाज देत राहिली पिल्लांना त्यांच्या कोणत्या भाषेत असेल त्या. तर ते पिल्लं सापडलीच नाही.
तर दादा, तू सांग मला की मायाची टेरिटरी कोणती होती?
तर माया पंढरपौनी ह्या क्षेत्रात राहायची. तिथे खूप सारे प्राणी होते आणि तलाव पण होते दोन. तर तिला शिकारसाठी काही कमी नव्हती. तर असं करत एक फोटो आहे ह्या बुक मध्ये की ती असं बसली आहे आणि तिकडे आजूबाजूला एक तलाव आहे, तिथे बसली ती काठावर पंढरपौनीच्या. तर ती तिची टेरिटरी गब्बर आणि मटकासूर सोबत मैत्री करून ती राखायची. अं, कधी समजा आता शिकार राहतोय आणि ती कधी गब्बर सोबत राहायची, कारण गब्बर खूप खुनखार होता. आणि समजा तिला आता शिकार शिकार करायची आणि तिच्याकडे जास्त तिला ती गरोदर आहे, तर ती मटकासूरचा वापर करायची. मटकासूर तिला शिकार आणून द्यायचा आणि खायला द्यायचा.
वाघांची टेरिटरी केवढी मोठी असते?
तर वाघांची टेरिटरी मादीची वीस ते साठ आणि नरची साठ ते शंभर स्क्वेअर किलोमीटर असते. आता तूच विचार कर दिशा की आपलंच घर पाचशे ते हजार ह्या स्क्वेअर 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 फूट असतं. तर ते वाघांची टेरिटरी पुण्यापेक्षा मोठी असते. जिथे जास्त प्राणी असतात ती टेरिटरी छोटी ठरते आणि जिकडे त्या ज्या जंगलात जास्त कमी प्राणी असतात ती टेरिटरी जास्त मोठी ठरते, कारण की त्यांना लांब जायला लागतं शिकारीसाठी.
माया कशी फेमस झाली?
तर माया ते जे जे त्याची टेरिटरी आहे त्या टेरिटरीमध्ये तिकडून सफारी जायच्या. तर माया त्या सफारी वाल सफारी जी जिप्सी जाते त्यांना घाबरायची नाही, ती बिंदास यायची, पोज मारायची आणि तिच्या पिल्लांना घेऊन यायची आणि मिठी वगैरे मारायची. तर असंच एक पुस्तकामध्ये एक चित्र आहे की तिने तिच्या पिल्लाला घेऊन एक मिठी मारली.
आणि अ, तिच्या त्यामुळे तिचे खूप सारे फोटोज काढले पर्यटकांनी आणि अ, त्याच्या ना त्यामुळे ती खूप फेमस झाली.
मायाने एका माणसावर हल्ला केला होता का?
तर अ, मायाने अ, अशा चार माणसांना हल्ला केलता. त्याचं कारण मला असं वाटतंय की अ, सप- आता माणूस असं खाली वाकले शूज लेस वगैरे का बांधण्यासाठी, तर त्या मायाला वाटलं की ह काहीतरी भक्ष्य आहे. अ, ती त्याच्यावर डायरेक्ट अटॅक केला. जर तुम्ही जर जंगल सफारी जात असाल तर तुम्ही सावध राहिलं पाहिजे, कारण अ, काही जण जेव्हा गवत कापत असतात तर तेव्हा अ, मायाला गैरसमज होतो की ते माणसं नाहीयेत, पण अ, माया त्यांना अ, प्राणी समजून त्यांच्यावर अटॅक करते. हा, आणि अजून एक कारण आहे जे आहे की आता मायाच्या टेरिटरीत कोणीतरी घुसले आणि मायाला त्याच्यापासून धोका आहे, तर माया त्याच्यावर अटॅक करू शकते, म्हणजे कोणतं पण वाघ अटॅक करू शकतो. तर माया असं को- मारत नाही असं कोणाला, माणसांना वगैरे मारत नाही कोणाला, तर तुम्ही सावध राहिलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा जो की काही माणसं म्हणतात की अ, हा वाघ नरभक्षक आहे वगैरे, पण असं काही नसतं. अम, प्राण्यांना ग्र- गैरसमज होतो की हा अ, मा- माणूस माणूस नाहीये, हा प्राणी आहे. तर अ, मला पुस्तकामध्ये दोन किस्से आवडले. जेव्हा माया लहान होती तेव्हा लीला वाघीण एका ज- अ, कट्ट्यावर जाऊन बसलेली आणि तिच्यासोबत तिचे तिन्ही पिल्ल बसलेले आणि माया जागा नव्हती, ती स्वतःहून तिची जागा केली आणि बसली. हा, हे एक मला जास्त आवडलं, कारण की तिने स्वतः स्वतः सगळं केलं. माय आईची काही हेल्प वगैरे काही घेतली नाही, सरक म्हणून काय बोलली नाही, स्वतःहून सगळं केलं. अजून एक आहे की एका दिवशी तिने एक हरणाचं पिल्लू बघितलं, तर त्या हरणाला तिने हरणाच्या पिल्लाला तिने उचलून तिच्या आईपाशी नेलं आणि तिला पोसभाळ केली, तिला खाल्लं नाही. अरे कधी कधी असं होतं की वाघ जेव्हा तिचं पोट भरलं असतं वाघाचं, तर वाघ जास्त अटॅक करत नाही दुसऱ्या प्राणीवर की ह्याला पण मारून टाकू, खाऊन टाकू. त्याचं पोट भरलं असतं तो कोणी पण होते, सांबार, चित, अं, कोल्हा, लांडगा, रानगवा कोणी होऊ दे, तो अटॅक करत नाही त्याच्यावर पोट भरलं असल्यावर.
मायाने केलेल्या एका शिकारीबद्दल मला सांग.
तर मायानी अं, एका रानगव्याची शिकार केलती, ते पण तिच्या पिल्लांना घेऊन. एक अं, काय झालं एका दिवशी असं माया एका जागी बसलेली तिच्या पिल्लांना घेऊन पाणी पीत, पुढे एक रानगवा होता. तर अं, रान तिला तिच्या पिल्लांना जाम भूक लागलेली आणि मायाला त्यांचं अं, पोट भरायचं होतं. तर मायानी तिच्या पिल्लांना घेऊन त्या रानगव्यावर अटॅक केली आणि सांगितलं तू इकडून जा, तू इथून जा, तू इथून जा, असा प्लॅन करून डायरेक्ट अटॅक केला. आणि त्याचे बछडे पण एवढे हुशार होते की त्यांनी डायरेक्ट मुंडकं धरलं काय न बघता.
आता माया कुठे आहे?
तर अं, माया दोन हजार तेवीस मध्ये ऑगस्ट महिन्यात दिशानिशी झाली. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी तिची एक शोध मोहीम सुरू केली. तर स्ट्रेंजर्सला शंभर किलोमीटर चौरस किलोमीटर चप्पा ना चप्पा अ, शोधायला लावलं, तरी ती सापडली नाही. एकशे पंचवीस कॅमेरे लावले तरी माया सापडलीच नाही.
आणि दोन नोव्हेंबरमध्ये एका वाघासारखे दिसणाऱ्या प्राण्यांचे अवशेष म्हणजेच हाडं हे सापडले. नंतर त्याचा डीएनए टेस्ट केला तरी ते मायाचे नव्हते. तर आता कोणालाच माहित नाही की माया कुठे आहे आणि ती असं सगळ्यांना वाटते की ती गायब झाली.
तर या पुस्तकातून तुला काय शिकायला भेटलं?
तर मला ह्या पुस्तकातून ते वाघ त्यांची टेरिटरी कशी राखतात, त्यांचं जीवनचक्र आणि ते पिल्लांना कसे सांभाळतात, हा आणि शिकार कसे करतात असं हे कळालं. आणि मी ह्या लेखकांना पण भेटलोय, त्यांचं नाव अनंत सोनवणे. त्यांना मी त्यांच्यासोबत गप्पा पण मारल्यात आणि त्यांना खूप सारं नॉलेज पण आहे की जंगलाबद्दल, कारण की त्यांनी कितीतरी वर्ष ह्या ताडोबा जंगलामध्ये काढलेत. तर हे पुस्तक मराठीमध्ये आहेच पण इंग्लिश इंग्लिशमध्ये पण आले, तुम्ही हे वाचू शकता. आणि जेव्हा मी वाचायला घेतलं ह्यात एवढे सारे फोटो होते, हे बघून असं वाटायचं की मी माया जवळच आहे, म्हणजे माया मायाचं सगळं इमॅजिनेशन यायचं डोक्यात की माया कशी झाली असेल आता, कशी वाटत असेल. तर तुम्ही नक्की घ्या पुस्तक.
तर दादानी आज खूप छान माहिती सांगितली. तुम्ही नक्कीच हे पुस्तक वाचाल आणि आम्हाला माहिती सांगा.